शेरकर साहेब, तुम्ही उपोषण करताना खाली घेऊन आलात, काय ठरलं?
सगळी जुन्नर सेवा हो शिवजन्मभूमीची सेवा.
सातपुते साहेब इथं आहेत, त्यानंतर आपले चव्हाण साहेब आहेत, मॅडम या ठिकाणी आलेले आहेत.
पण ते मान्य होत नाही लोकांना, काय करू आता मी?
कार्य
या या साहेब, या आता माझ्यासाठी या शेतकरी म्हणून.
महाराज आणि आमचे सचिन भाऊ खाली आलेत. खरं तर त्यांच्या मागण्या आहेत की हा जुन्नर तालुका बिबटमुक्त झाला पाहिजे.
अहो, डोमशनचं तरी ऐका ना आता, डोमशनचं ऐका.
केंद्र सरकारनं प्रथम श्रेणीमध्ये असलेला बिबट हा द्वितीय श्रेणीत जावा ही त्यांची अपेक्षा आहे. त्याचबरोबर जुन्नर तालुक्यातील अनेकांना ज्या ज्या घटना घडल्या त्याच्यामध्ये अनेक आर्थिक नुकसान झालं, त्या आर्थिक नुकसान त्या ठिकाणी मिळालं पाहिजे ही एक आंदोलनकर्त्यांची अपेक्षा आहे. आणि या जुन्नर तालुक्यातला बिबट संघर्ष, मानव संघर्ष हा कमी व्हावा, हा सातत्याने जो काय आपला लढा चालू आहे तो कुठंतरी आता थांबला गेला पाहिजे आणि त्याच्यापासून मानव आणि आपल्या पाळीव असलेले जनावरं वाचली गेली पाहिजे, हा खरं तर उद्देश त्यांचा आहे.
पाणी तरी द्या म्हणा.
आणि त्या अनुषंगाने आज कालपासून जे काय आंदोलन चाललं होतं त्या आंदोलनकर्त्यांनी खरं तर सातपुते साहेब आणि या सगळ्या अधिकाऱ्यांचं म्हणणं ऐकलं आणि सातपुते साहेबांनी त्यांना शब्द दिलाय की नंतरच्या काळामध्ये केंद्र शासन असेल किंवा राज्य शासनाचे
आणि तुम्ही काय ऐकलं? तुम्ही काय शब्द ऐकला?
केंद्र शासन किंवा राज्य शासनाचे जे काही वनमंत्री असतील त्या वनमंत्र्यांबरोबर एक कोर कमिटीची मीटिंग आयोजित करण्याचा प्रयत्न त्या निमित्तानं करणार आहेत आणि जेणेकरून जुन्नर तालुक्यातला हा काय ज्या काही समस्या आहेत आपल्या त्या त्यांच्या दरबारी मांडण्याचा प्रयत्न या माध्यमातून केला जाईल.
त्यांच्याबरोबर बैठक.
तर त्यांचं असं एक म्हणणं होतं, 14 ते 24 पर्यंत जे बिबट्याच्या हल्ल्यामध्ये जनावर मृत्यू झाली त्याची पण माहिती मिळावी.
त्याची माहिती मिळावी. सगळ्यात महत्त्वाचं का त्या माहितीच्या आधारे त्यांना कुठल्या प्रकारचं आर्थिक नुकसान भरपाई मिळाली नाही ती लवकरात लवकर त्यांना मिळावी ही एक विनंती त्यांची आहे. आणि त्याच्यानुसारचा म्हणजे शब्द जसा फॉरेस्टच्या अधिकाऱ्यांनी दिलेला आहे.